Grand entry, royal entry, हजारो गाड्यांचा ताफा घेऊन जाणारे व्हिडिओ कसे प्रदर्शित केले जातात, चित्रित केले जातात ते आपण बघू शकतात. याकरिता एकामागे एक पाच सहा ते दहा गाड्या आपल्या इंडिकेटर देताना मध्यवर्ती पट्ट्याने चालाव्या लागतात आणि ह्या सर्व गाड्या एकदा एका लाईनमध्ये लागल्यानंतर अचानक ह्या गाड्या मुख्य रस्त्यावर किंवा हायवेवर जिथे शूटिंग चालू असते तिथे कमी वेगाने चालवले जातात. ह्या सर्व गाड्यांच्या लाईट्स इंडिकेटर चालू ठेवले जातात आणि ह्या समवेगाने चालू असतात. जेव्हा काही किलोमीटर गाड्या गेल्यानंतर त्यांच्या मागे भरपूर गाड्या येतात, मोठ्या प्रमाणात गाड्यांचा ताफा जेव्हा जमा होतो मागे, तेव्हा त्या ताफ्याला अचानक समोरून हात देऊन स्लो केले जाते. याचे उदाहरण आपण बघू शकतो. आता हे मुंबई हायवेवरती काही गाड्यांची रॉयल एंट्री आपण बघतोय. अगोदर पूर्ण रस्ता मोकळा होता, आता त्या गाड्यांमागे हळूहळू मागून काही भरधाव वेगाने गाड्या येत आहेत आणि जेव्हा हा पूर्ण रस्ता हळूहळू गाड्यांनी भरून जाईल, तिथे मोठ्या प्रमाणात गाड्या साचतील, तेव्हा ते चित्रीकरणाची खरी मजा येते. आणि समोरच्या गाडीमध्ये किंवा समोरच्या गाडीच्या सर्वात प्रथम जी गाडी असते तिच्यामध्ये आयफोनच्याद्वारे हे चित्रीकरण सातत्याने चालू आहे. हे बघा, आता जो पहिला पट्टा आहे तेथे शूटिंग करणारे असतात, त्याच्यामुळे ह्या बाजूच्या गाड्या तिकडनं पुढे ओव्हरटेक करू शकत नाही आणि मधल्या पट्ट्यावरती तर सर्व इंडिकेटर देणाऱ्या गाड्या असतात, त्याच्यामुळे पूर्ण ट्रॅफिक मागे जाम झाल्याचं दिसतं कधी कधी. आता सर्व गाड्या बाजूला लागल्या आहेत आणि काहींनी बघितलं की पुढे आपल्याला जायला रस्ता नाही म्हणून काही गाड्या त्या महामार्ग सोडून सर्व्हिस रोडने वळून गेल्या आणि हा ग्रँड गाड्यांचा ताफा जसं तसं चालू आहे, याची शूटिंग चालू आहे. हे बघा, असे रस्त्याच्या कडेला मध्यवर्ती ठिकाणी काही शूटिंगसाठी माणसे उभे केली जातात, ज्यांच्या माध्यमातून खिडकीच्या बाजूचा व्ह्यू, विंडो व्ह्यू शूट करण्यात येतो. काही माणसे गाड्यांच्या पुढे असतात, तसेच काही माणसे गाड्यांमधूनही मोबाईल काढून मागच्या गाड्यांचं व्ह्यू रेकॉर्डिंग केलं जातं. अतिशय सुंदर असं व्ह्यू हे सगळं रेकॉर्डिंग होत असतं.
आणि आपल्याला असं वाटेल की एखाद्या चित्रपटाची शूटिंग आहे, त्याप्रमाणेच मोठ्या प्रमाणात ह्या सर्व गाड्यांच्या मागे जेव्हा अनेक गाड्या जमा होतात तेव्हा ते ग्रँड रॉयल एंट्रीचं व्हिडिओ अतिशय सुंदर असं रेकॉर्डिंग केलं जातं. यासाठी भले मोठे पॅकेजेसही उपलब्ध असतात, कारण की सर्व शूटिंग करणारे जे माणसं असतात त्यांच्याकडे हाय रेझोल्युशन क्वालिटीचे, फोर के क्वालिटीचे आयफोन्स किंवा इतरही माग फोन्स किंवा कॅमेऱ्याने हे सर्व शूट केले जातं. आता पाथर्डी फाटा सोडून गाड्या पुढे जातात आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ आपणास मिळवण्यासाठी, आंदोलन मोर्चे यांच्या माहिती मिळवण्यासाठी True Story - India चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील अतिशय उत्तम व्हिडिओ आपल्यासाठी लवकरच आम्ही प्रदर्शित करू. सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आणखी असे जिवंत उदा मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच अनेक चांगले चांगले व्हिडिओ आपणासाठी आम्ही घेऊन येऊ. जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.